श्री स्वामी समर्थ. भाग एक. एका गावात एक गरीब पण श्रद्धाळू भक्त राहत होता. रोज न बोलता फक्त मनात स्वामींचे नाव घेत असे. त्याची ही अबोल भावना स्वामींना प्रिय होती. भाग दोन. गावकरी त्याला मूर्ख समजत, पण स्वामी त्याच्या शांत मनातील श्रद्धा ओळखत होते. भाग तीन. एके दिवशी गावावर संकट आले. सर्वजण घाबरले, पण तो भक्त शांतपणे स्वामींच्या चरणी मन अर्पण करत बसला. भाग चार. त्या रात्री स्वामींनी त्याला स्वप्नात दर्शन दिले. शब्द नव्हते, फक्त आशीर्वाद. भाग पाच. पुढल्या दिवशी संकट आपोआप दूर झाले. गावकऱ्यांना आश्चर्य वाटले. भाग सहा. भक्ताला कधीही गर्व झाला नाही. तो म्हणे, मी काहीच केलं नाही, स्वामींनी केलं. भाग सात. स्वामींच्या कृपेने त्याच्या आयुष्यात खूप सुख आले, पण त्याची नम्रता तशीच राहिली. भाग आठ. एक साधू गावात आला. त्याने भक्ताच्या डोळ्यातील शांतता ओळखली. भाग नऊ. साधू म्हणाला, शब्दांची गरज नाही, भावना शुद्ध असली की स्वामी आपोआपच पोहोचतात. भाग दहा. हे ऐकून भक्ताच्या डोळ्यात अश्रू आले, कृतज्ञतेचे. भाग अकरा. स्वामींची लीला गावात पसरली होती. श्रद्धेने वाळू वाकू लागली. भाग बारा. भक्त मात्र अजूनही अबोलच. त्याची भक्ती बोलकी नव्हती. भाग तेरा. एक आजारी माणूस त्याच्याकडे आला. भक्ताने फक्त स्वामींचे नाव मनात घेतले.
भाग चौदा. त्या मना माणसाचे दिस दिलासा मिळाला, विश्वास वाढला. भाग पंधरा. स्वामी म्हणाले, अदृश्य संकेताने बोल, भावना हीच खरी पूजा आहे. भाग सोळा. भक्ताचे जीवन साधेच राहिले, पण मन मात्र तेजस्वी झाला. भाग सतरा. तो कधीही चमत चमत्काराचा वादा करत नसे. भाग अठरा. लोक विचारत, तू काही मंत्र म्हणतोस का? तो फक्त हसला. भाग एकोणीस. त्याच्या हसण्यात स्वामींची कृ करुणा दिसली. भाग वीस. काळ जसा जसा गेला, भक्त वृद्ध झाला. भाग एकवीस. मरणाच्या क्षणीही त्याचे त्याने काहीच बोलले नाही. भाग बावीस. फक्त डोळ्यातून अश्रू वाहत होते, स्वामींच्या आठवणीचे. भाग तेवीस. त्या क्षणी स्वामी स्वतः आले असे लोक म्हणत. भाग चोवीस. गावावर पुन्हा एकदा कृपेचा वर्षाव झाला. भाग पंचवीस. कथा इथे संपते, पण संदेश राहिले. शब्द नव्हते, भावना महत्त्वाची. ही स्वामी समर्थ कृपा सदैव आपल्या सर्वांवर राहो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.